नमस्कार, maiworld या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण थंडीच्या दिवसात जी ड्राय स्किन होते ना, त्याच्यासाठी आज मी घरगुती उपाय सांगणार आहे. 14 जानेवारी नंतर थंडी जाता जाताचा जो काळ असतो ना, त्या काळात स्किन ड्राय होण्याचा जास्त त्रास होतो. हिवाळ्यात तेवढा होणार नाही, पण थंडी जाताना जास्त त्रास होतो स्किनला. म्हणजे वारा खूप असतो, त्यामुळे काय होतं की स्किन खूप ड्राय होते. तर आणि माझी स्किन तर खूपच ड्राय होते, त्यामुळे मला हे 8 दिवसातून एकदा करावंच लागतं. तर मी आता सांगणार आहे काय करायचं आहे ते. आपल्याला त्यासाठी साय, ग्लिसरीन, रोज वॉटर आणि उटणं जर असेल तर उटणं आणि ज्वारीचं पीठ घ्या, आणि जर उटणं नसेल तर ज्वारीचं पीठ आणि हळद घ्या. तर प्रमाण काही एवढं नसतं, थोडं कमी जास्त झालं तरी चालतं. तरीसुद्धा 1 चमचा साय, 1 चमचा ज्वारीचं पीठ आणि अगदी पाव चमचा हळद किंवा उटणं असेल तर पाव चमचा उटणं आणि 10 ते 15 थेंब ग्लिसरीन, असं एवढं साहित्य लागतं. मी दाखवत आहे की कसं करायचं ते.
बघा, हात किती ड्राय झाले आहेत, खूपच ड्राय झाले, कारण खूप वारा असतो. एका वाटीमध्ये 1 चमचा साय घेतली आहे आणि त्याच चमच्यानी 1 चमचा ज्वारीचं पीठ घेतलं आहे. मी ते प्लेटमध्ये काढून ठेवलं होतं आणि पाव चमचा उटणं घेतलं आहे मी आणि 10 ते 15 थेंब ग्लिसरीन घालत आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झाल्यानंतर नंतर त्यात गुलाबजल घालायचं, जेवढं लागेल आपल्याला, जेवढी गरज असेल तसं. हात ओले न करता आपल्याला हे लावायचं आहे हाताला, त्यानुसार गुलाबजल घ्यायचं. पूर्ण अंगाला पण आपण हे लावू शकतो. चेहऱ्याला ज्यांना कोणाला जर उटणं सूट होत नसेल तर मग उटणं नाही घालायचं आणि लहान मुलांना पण हे वापरू शकतो आपण. स्किनला लावल्यानंतर थोडा वेळ थांबायचं, 5 मिनिट वगैरे. ते ड्राय व्हायला पाहिजे. ओलं असताना सरळ पाण्याने धुवायचं नाही, ते आपल्याला हाताने मळून चोळून चोळून काढायचं आहे. चोळून चोळून काढून घ्यायचं. असं चोळून जर काढलं ना तर डेड स्किन निघून जाते आणि स्किन छान मऊ मऊ होते. चोळून चोळून हे असं सगळं काढून घ्यायचं आणि नंतर गार पाण्याने चेहरा, हात वगैरे धुवून घ्यायचं. खूप थंडी असेल तर कोमट पाणी वापरा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.